माननीय अविनाश रामकृष्ण तावडे, माननीय विक्रम यशवंत साबळे पुरस्कृत दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस. गोविंद पथक बक्षीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा रोख रुपये आणि चषक. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजता. स्थळ महाराजा मंगल कार्यालय, जुना मुंबई पुणे हायवे, खोपोली. वर्षभरात आदिवासी समाजभवनाच्या उभारणीसाठी सहकार्य करा, आदिवासी समाज बांधवांची आमदार खासदारांकडे मागणी. आदिवासी समाजाचा मतांसाठी वापर केला जात असून निवडणूक आली की आदिवासी समाजाची आठवण होते, पण आता समाजातील नवी पिढी शिक्षणाने समृद्ध झाली आहे. समाजाचा वैचारिक, सामाजिक, सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी हक्काचे व्यासपीठ समाज भवन हवे आहे. वर्षभरात आदिवासी समाज भवनाची निर्मिती करावी अशी मागणी कार्यक्रमाचे अध्यक्ष कमलाकर काष्टी यांनी करून आदिवासी समाजाचा आवाज बुलंद केला. आदिवासी समाजाची मागील दोन दशकांपूर्वी जी परिस्थिती होती त्यामध्ये आमूलाग्र बदल झाला असून वाडी वस्त्यांवर रस्ते, पाणी, वीज, घरकुले अशा वैयक्तिक लाभाच्या योजनांमुळे राज्याच्या अर्थसंकल्पात नऊ टक्के वाटा आपल्या समाजाला मिळतो. एक संघ राहा आणि शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घेऊन समाजाची उन्नती करा, असे आमदार रवींद्र पाटील म्हणाले. खासदार धैर्यशील पाटील यांनी समाज बांधवांनी केलेल्या मागणीचा प्राधान्याने संदर्भ घेऊन सांगितले की तुम्ही केलेली समाजभवन निर्मितीची मागणी रास्त असून यापुढे महात्मा गांधींसारखे ग्रंथालय, वाचनालय, समाज मंदिराची मागणी केली असती तर अधिक आनंद झाला असता. कारण आदिम समाजाची संस्कृती, परंपरा, साहित्य, ग्रंथ संपदा, रीतिरिवाज, चालीरीतींवरील साहित्याचे जतन होऊन तो अमोल ठेवा समाजाच्या येणाऱ्या पिढ्यांना उपयुक्त ठरणार आहे, असे सांगितले. यावेळी आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विश्वास वाघ, पेण तालुका अध्यक्ष जोमा दरवडा, रायगड जिल्हा ठाकूर समाज अध्यक्ष हरेश वीर, सचिव जनार्दन भस्मा, रायगड आदिवासी समाज परिषद अध्यक्ष लक्ष्मण निरगुडा, भाजपा जिल्हा सरचिटणीस वैकुंठ पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मंगेश दळवी, दिनेश खैरे आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.